ते सोडवण्यासाठी पवार साहेबांना सुद्धा मदत झाली, हे मुद्दा मी व्यक्त करतो. अशा एका कर्तृत्व संपन्न माणसाचा पुतण्या या नात्याने प्रदीपदादा काम करतो. प्रदीपदादा तरुण आहेत, अत्यंत अभ्यासू प्रवृत्ती आहे, काम करण्याची अतिशय चिकाटी चांगली आहे. आमचे 39 गावं त्यांना जोडले, तेव्हापासून निकटचा संबंध आहे. एक माणूस बंटीदादा, दुसरे माणूस, दोन पुतण्याच्या माध्यमातून समाजाला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न. कारण वळसे पाटील काय सगळ्याला भेटू शकत नाही, सगळ्यांचे कामं जरी करीत असले तरी सगळ्यांच्या अपेक्षा पुऱ्या करू शकत नाही. या अपेक्षा ज्या ज्या त्यांच्या कुवतीप्रमाणे आहे त्या पुऱ्या करण्याचा काम.
या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण मोठ्या संख्येनं माझ्या मित्रपरिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण उपस्थित राहिलात आणि एवढं भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल मी सुरुवातीलाच आभार व्यक्त करतो. जीवनात पुण्य काय असते तर ते दादांचं नातू होणं, साहेबांचं पुतण्या होणं, माझ्या आईवडिलांचा किंवा बंडूदांचा लहान भाऊ होणं, पूर्वाचा मोठा भाऊ होणं, हेच कमवण्यासाठी आणि आयुष्यात दादांनी हीच गोष्ट आम्हाला सांगितली, समाजातली जी गोरगरीब जनता आहे, समाजातली जनता आहे, हे आपलं कुटुंब आहे. समाजात कुठेही फिरत असताना रविभाऊ मनाशी एक गोष्ट ठाम असते की 50 वर्षापूर्वी आपल्या आजोबांनी ह्या समाजावर मनापासून प्रेम केलेलं आहे, या समाजाला योग्य पद्धतीची दिशा दाखवलेली आहे आणि त्याच्यामुळं तालुक्यात महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरताना अशी कधी अपराधीपणाची भूमिका कधी आयुष्यात झाली नाही का इथं आपण नजर डोळे एखाद्याला मिळू शकत नाही. मला माहिती आहे दादांनी, स्वर्गीय दादांनी या तालुक्यासाठी काय काय काम केलेलं आहे, त्यांचा काय स्वभाव होता, किती त्यांना समाजाबद्दलची किती आस्था आणि प्रेम होतं. शिवाजीराव ढोबळे आबा असतील किंवा माऊली आप्पा असतील, रोज सकाळी 8:30 वाजता ते दादाकडे असायचे. गावातली पण मंडळी असायची, पण पुण्याला मंचरला कधी जायचं ठरलं तर शिवाजीराव ढोबळे आबा आणि माऊली आप्पा नेहमी त्यांच्या बरोबर प्रवास.